लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेसवर अर्जुनवाड फाट्यावर चाकूच्या धाकाने लुटणाऱ्या एकाला अटक करण्यात आली. यातील दोन संशयित पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. चोरट्यांकडून एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली. सुमित शत्रुघ्न काळे, वय एकोणीस, राहणार मौजी सैनिक वसाहत, पारधी वस्ती, मिरज असं अटक केलेल्याचं नाव आहे. जितू चव्हाण, सध्या राहणार पारधी वस्ती, मिरज, चव्हाण याचा मित्र, नाव पत्ता माहीत नाही अशी पसार झालेल्यांची नावे आहेत. दिनांक बावीस डिसेंबर रोजी पहाटे कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेसवर अर्जुनवाड फाट्याजवळ उभ्या असलेल्या एका कारमधील व्यक्तीला तिघांनी चाकूचा धाक दाखवून दागिने लुटले होते. त्यातील संशयितांना पकडण्याच्या सूचना गांधी चौक पोलिसांना दिल्या होत्या. सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला चोरट्यांना पकडण्याचे आदेश दिले गेले होते. पथक चोरट्यांचा शोध घेत असताना एक जण चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. काळे तेथे आल्यानंतर त्याला पथकाने ताब्यात घेतलं. त्याची तपासणी केल्यावर त्याच्याजवळ दागिने, घड्याळ सापडले. याबाबत चौकशी केल्यानंतर त्याने अर्जुनवाडा फाटा येथे अन्य दोन साथीदारांच्या मदतीने लुटल्याची कबुली दिली. एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करून त्याला अटक करण्यात आली. मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, सूरज पाटील, अभिजित धनगर, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, बसवराज कुंदगोळ यांच्या पथकाने ही कारवाई केली.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटं ते तीन वाजून तीस मिनिटं ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लूटमार केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांनी गोपनीय माहितीदाराच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, राहणार पारधी वस्ती मिरज, हा विक्रीकरता नरेमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकीकडील सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी गेलेला मुद्देमाल, त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याचे धा धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडकीस येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. तसेच डीबी पथक याचा पुढील तपास करत आहे. अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे.